नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर वारंवार विरोधकांकडून टीका केल्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde यांचे निकटवर्तीय मानले जाणारे walmik karad फरार आहेत. मात्र खंडणी प्रकरणात फरार असणारा walmik karad यांनी आज शरण येण्याची दाट शक्यता आहे, अशी खात्रीलायक माहितीही सूत्रांनी दिली आहे. आरोपीची बँक खाते गोठण्यात आल्याने walmik karad समोर शरण येण्याशिवाय अन्य पर्याय उरलेला नसल्याची माहितीही आहे. walmik karad संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील अन्य 3 आरोपीची बँक खाती रविवारी गोठण्यात आली आहे. त्याचमुळे कराड फार दूर जाऊ शकत नाही, अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. त्याचप्रमाणे पासपोर्ट संदर्भातही कारवाई सुरू असल्याची माहिती आहे. walmik karad कडे पासपोर्ट नसल्याचं तो देशाबाहेर जाऊ शकत नाही असंही समजतंय. म्हणूनच पुढील काही तासामध्ये walmik karad शरण येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. walmik karad मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणामध्ये बीडमधून रविवारी मोठी बातमी आली होती. आतापर्यंत या प्रकरणामध्ये काही धक्कादायक खुलासे समोर आले असतानाच आता या प्रकरणामध्ये एक मोठा निर्णय घेतला गेला. walmik karad ासह एकूण 4 आरोपीची बँक खाते गोठण्यात आली आहे. हा walmik karad यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातो. CIDकडून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपासाला वेग आल्याचे चित्र आहे. बीडमधील खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी CIDची पथक 9 कार्य करत आहे. या 9 पथकांनी माध्यमातून प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला आहे. या तपासामध्ये नेमकी दडलंय काय? 150 अधिकारी आणि कर्मचारी आहेत. फरार आरोपीच्या पासपोर्टविषयी कारवाई सुरू आहे. केवळ राज्याचे नाही तर देशभरामध्ये या प्रकरणाच्या तपासाचे धागेदोरे असल्याची माहिती आहे. घटनास्थळावरती ठस्याचे निशाणे आरोपीबरोबर जळून असल्याची माहिती आहे. आरोपीच्या स्कॉर्पिओमध्ये मिळून आलेले जप्त केलेले फोन मोबाईल तपासणीसाठी पाठवले गेले आहे. दोन्ही मोबाईल CIDकडून प्रयोगशाळेत पाठवले गेले. मोबाईलमध्ये नेमकी घडलंय काय हे आपण तपासानंतरच जाणून घेणार आहोत. अद्यापही मोबाईलमधील कुठलीही व्हिडिओ चॅट समोर आली नसली तरीही माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रयोगशाळेतील तपासानंतर मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला का, व्हिडिओ कॉल केला का, फोन कोणाला केला या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे, अशी माहितीही सूत्रांनी दिली. विशेष तपास पथकांनी स्थापना केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी 2 महत्त्वाचे आदेश दिले आहे. यामध्ये आरोपीची संपत्ती जप्त करण्याबरोबर त्यांचे शस्त्रसह फोटो समोर आले आहेत. त्यांच्या बंदुकीचे परवाने रद्द करा असे आदेशही फडणवीसांनी दिले आहे. या आदेशांतर्गत बँक खाते गोठण्यात आल्याची माहितीही आहे. त्यामुळे walmik karad समोर शरण येण्याशिवाय पर्यायच उरलेला नाही. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.